दहा जानेवारी म्हणजेच आजच्या दिवशी देशविदेशात अनेक महत्त्वपूर्ण घटना घडल्या होत्या. सोबतच काही प्रसिद्ध व्यक्ती ह्या दिवशी वाढदिवस असतात व काही प्रसिद्ध व्यक्ती ह्याच दिवशी निधनसुद्धा पावले होते. अशा समग्र बाबीचा आढावा आपण दिनविशेषमधून घेत असतो. चला तर मग बघूया काय आहे आजचा दिनविशेष. दहा जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी बाजीराव पेशवे दुसरे यांचा जन्म या दिवशी झाला. दहा जानेवारी एकोणीसशे चाळीस पार्श्वगायक व संगीतकार के जे येसुदास यांचा जन्म या दिवशी झाला. दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज सुरत लुटून राजगडाकडे निघाले होते. दहा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी स्वतंत्रवीर यांनी हुतात्मा स्वामी श्रद्धानंदांच्या स्मरणार्थ मुंबईत श्रद्धानंद साप्ताहिक सुरू केले. दहा जानेवारी सतराशे तीस पहिल्या बाजीरावाने पुण्यात शनिवारवाडा बांधायला सुरुवात केली. शनिवारवाडा, बोली मराठीत शनिवारवाडा, ही महाराष्ट्रातील पुणे शहरातील ऐतिहासिक वास्तू आहे. इसवी सनाच्या अठराव्या शतकात हा वाडा मराठा साम्राज्याचे पंतप्रधान अर्थात पेशवे यांचे निवासस्थान व कार्यालय होते. भारत सरकारने शनिवारवाड्याला दिनांक सतरा जून इसवी सन एकोणीसशे एकोणीस रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवारवाड्याची वास्तुशांती करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून शनिवारवाडा असे नाव पडले. शनिवारवाड्याबद्दल एक एक दंतकथा सांगितली जाते. बाजीरावाने त्या ठिकाणी एका सशाला मोठ्या शिकारी कुत्र्याचा पाठलाग करताना बघितले. त्याला त्याचे आश्चर्य वाटले. त्या जागी मग भुईकोट किल्लाच बांधून घेतला. हाच तो शनिवारवाडा. तर मित्र हो, हे होते आजचे दिनविशेष.